नमस्कार मित्रांनो, बिग बॉस सीझन 5चा विनर सूरज चव्हाण याचा झापुक झुपुक चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. हा चित्रपट केदार शिंदे यांनी बनवला आहे आणि आता या चित्रपटाने नुकताच मोठा टप्पा पार केलेला आहे. या चित्रपटामुळे केदार शिंदे आणि सूरज चव्हाण यांना अनेक लोकांनी ट्रोल केला आहे. मात्र या ट्रोलरना केदार शिंदे आणि सूरज चव्हाण यांनी सडेतोड उत्तर देखील दिले आहे. आणि आता याच हाती आलेल्या बातमीनुसार या चित्रपटाला प्रेक्षकाकडून चांगला भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि या चित्रपटाने जगभरात जवळजवळ 1 कोटी रुपयाची कमाई आतापर्यंत केली आहे. झापुक झुपुक चित्रपटाच्या पाचव्या दिवसाचा बॉक्स ऑफिस कलेक्शन आता समोर आला आहे. झापुक झुपुक या चित्रपटाने पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी 24 लाखाची कमाई केली आहे. तिसऱ्या दिवशी 19 लाख तर चौथ्या दिवशी 14 लाखाची कमाई देखील केली आहे. आणि आता हाती आलेल्या माहितीनुसार झापुक झुपुक चित्रपटाने पाचव्या दिवशी 17 लाख रुपये कमवले आहे. तर जगभरात झापुक झुपुक चित्रपटाची 1 कोटी रुपये 9 लाख रुपये कमाई आतापर्यंत झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही सूरज चव्हाणचा झापुक झुपुक चित्रपट बघितला आहे का आणि सूरज चव्हाणला तुम्ही सपोर्ट करता का? कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या रंजकदार अपडेटसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.